अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसे.
राजकिरण हॉटेलात झालेल्या चोरीचा व्हिडिओ समोर. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरी करताना दोन चोरटे जेरबंद. शहापुरात चोरट्यांचा सुळसुळाट, चोरींच्या घटनांमध्ये वाढ. चार दिवसांपूर्वी मुंबई नाशिक महामार्गावरील चेरपोली गावालगत असणाऱ्या राजकिरण हॉटेलात रात्रीच्या सुमारास चोरी झाली होती. या घटनेत चोरट्यांनी हजारोंच्या मुद्देमालासह कम्प्युटर देखील चोरी केला होता. या चोरीचा व्हिडिओ समोर आला असून दोन चोरटे रात्रीच्या सुमारास चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून येत आहेत. हे सीसीटीव्ही फुटेज हॉटेल मालकानं पोलिसांना दिले असून चोरीची तक्रार देखील करण्यात आली आहे. या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शहापूर पोलीस चोरांच्या मुसक्या आवळणार का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. दरम्यान शहापूर आणि परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट झाला असून चोरीच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. Breaking news Marathi, Shahapur.